इंदापूर शहरातील अंबिकानगर परिसरातील नागरिकांनी रस्त्याच्या मागणीसाठी जोरदार आंदोलन छेडलंय. नागरिकांनी रस्ता द्या नाहीतर मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा दिला असून मागणी मान्य न झाल्यास उपोषण करण्याचा इशाराही दिलाय. या संदर्भात नागरिकांनी इंदापूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी रमेश ढगे यांना निवेदन दिले. यावेळी नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयात घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला.
आज तुम्ही सर्व महिला एकत्र आलाय, नेमकं काय समस्या आहे तुमच्या?
आम्हाला रस्ते नाहीत. आम्ही पंचवीस वर्ष झालं इथं राहतोय. आम्हाला अं, पाच सहा वर्ष झालं आमचे रस्ते अडवले. आम्हाला यायला जायला रस्ते नाहीत किंवा काही नाही. आमच्या इथं कचऱ्याची गाडी येत नाही. आमच्या इथं ड्रेनेज नाही. पूर्ण आमच्या इथं अं, घाण झालेलं आहे कचऱ्यानं. आणि आम्हाला इमर्जन्सीला रस्ते नाहीत. आम्हाला मटकी डोक्यावर नेऊन व- टाकावी लागते रस्त्यावर.
आम्ही इथं पंचवीस वर्ष झालं राहतोय. आम्ही इथले सगळे नागरिक आहोत. तर आम्हाला अ, जवळजवळ सहा वर्ष झालं रोड नाही आहे, मेन रोड एक चांगला की जिथून आमची फोर व्हीलर येऊ शकते किंवा जिथून आमचे काय आता इथं ह्यांचा जो बिझनेस आहे तिथं तर त्यांना फोर व्हीलर किंवा पिकअप कंपल्सरी लागतं, तर ती तिथं येऊ शकत नाही, असा रोडच नाही आहे तिथं. म्हणजे एकदम खराब खराब तर खराब रोड तर नाहीच, पण रोडच नाही आहे. त्यामुळं आम्ही निवेदन दिलं आहे वारंवार अ, नगरपालिकेला, पण काय त्यांनी दखल अजून घेतलेली नाही आहे. त्यामुळं आम्ही इथं सगळे एकत्र जमलेलो आहे. आणि इथला इथं रस्ता नाही आहे, कचऱ्याची गा रस्ता नसल्यामुळे कचऱ्याची गाडी येऊ शकत नाही. इथं सगळं म्हणजे ड्रेनेज पण नाही आहे आणि इकडं सगळं पाठीमागं कचरा साचतोय. आता एखादी जर मेडिकल इमर्जन्सी असेल आम्हाला, आता आमच्या घरात आजी आहे, तर रात्रीचा रात्रीच्या वेळी जर त्यांना काही त्रास झाला तर आम्ही कसं त्यांना घेऊन जाणार? ॲम्ब्युलन्स नाही, म्हणजे ॲम्ब्युलन्स पण येऊ शकत नाही, कुठलीच फोर व्हीलर येऊ शकत नाही, रिक्षा येऊ शकत नाही, तर आम्ही कसं घेऊन जाणार त्यांना? आणि पावसाळ्यात सगळा चिखल होतो.
आम्ही अंबिकानगरमधील रहिवासी. इंदापूरचा एवढा चांगला विकास झाला असताना सुद्धा आम्ही इथून सगळ्या नगरपालिकेच्या सुविधेपासून आम्ही वंचित आहोत. अगदी आमच्या वैयक्तिक जागेमधून ड्रेनेज आम्ही आम्ही जागा दिलेली आहे. आम्हाला लाईटीचे कनेक्शनसुद्धा आम्ही लांबून घेतलेलं आहे. पिण्याच्या पाण्याची आम्हाला सुविधा व्यवस्थित नाही आहे आणि रस्ता तर इतका खराब अवस्थेमध्ये आहे. तर नगरपालिका आम्ही अशी विनंती करतो आहे की नगरपालिकेने स्वतःची ताकद वापरून जो सिटी सर्वे बांध आहे किंवा नगरपालिकेचा बांध रस्ता आहे तर तो त्यांनी आम्हाला चालू करून द्यावा, ही आमच्या सर्व अंबिकानगर वासियांची नगरपालिकेला विनंती आहे. मुरमीकरण झालं होतं किंवा थोडं डांबर टाकलं होतं. दोन हजार सहामध्ये पण ते रस्ता परत करण्यात आला होता. मग रस्ता तो का अडण्यात आला? फंड येऊन पडलेला असताना सुद्धा रस्ता तो का अडवला जातोय? नगरपालिका झोपलेली आहे का? आणि सरकार नगरपालिका सावकारी व्याजाने आमच्याकडून करपट्टी नगर घरपट्टी गोळा करते, मग आम्ही तरी घरपट्टी का का भरावी?
नसतील तर आम्हाला योग्य.
आम्हाला सुविधा असेल तर आम्ही घरपट्टी का भरावी, असा आमचा नगरपालिकेला सवाल आहे.
तर आम्ही नगरपालिकेसमोर सगळ्या सर्व सर्व नागरिक आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
आणि आता जी काही नगरपालिकेची इलेक्शन आलेलं आहे, त्यावर आम्ही बहिष्कार टाकण्याचा विचार केलेला आहे. आम्हाला जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही मतदान करणार नाही. आणि नगरपालिकेचा रोड आहे तो सिटी सर्वे बांध आहे, त्याच्यामध्ये कोणाची खाजगी जागा नाही. याच्यामध्ये नगरपालिकेने स्वतःची ताकद वापरून आम्हाला रस्ता खुला करून द्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.